आपण चिकन बनवूयात. साहेबांनी आज आणलं 1 किलो चिकन, तर मी कुकरला शिट्टी मारून घेतले. बघू शकता, छानपैकी एक दोन शिट्टी मारून घेतले. त्यासाठी वाटण मी अद्रक लसूणचं हे वाटण आहे ना, अद्रक लसूण आणि ओलं नारळाचं खोबरं ह्याचं वाटण आहे, एक टमाटर बारीक करून. तर आता आपण कढई गरम करायला ठेवली. कढई गरम करण्यासाठी ठेवलेले आहे, त्यात मी तेल घालून घेते. तर कढई गरम झाली, तेल गरम छानपैकी झालेलं आहे आणि हे वाटण आहे ना, मी याच्यामध्ये घालून घेते. हे सगळं वाटण आपण तेलामध्ये घालून घेऊयात आणि छानपैकी तेलामध्ये हा मसाला भाजून घ्यायचा. आणि ना मसाला भाजल्याशिवाय टेस्ट येत नाही. मीठ पण थोडंसं घालून घेते. आपण शिजताना बस चिकनला घातलेलं होतं, पण मीठ घातलं ना मसाला चांगला आपला शिजेल. सुहाना चिकन मसाला आहे ना, तो घालून घेते मी एक चम्मच, त्याने पण खूप टेस्ट येते. घरचा कांदा लसूण मसाला आहे, हे मी घालून घेते आणि ह्याने खूप टेस्ट येते आपला घरचा मसाला असल्यामुळे. मसाला आपला चांगला भाजत आलेला आहे, बघू शकता. छानपैकी असं तेलात मी भाजून घेतला हा मसाला. तर बघू शकता, छानपैकी तेलात मसाल्याला आपल्या तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यात आपण हे शिजवलेलं मटण आहे ना, हे चिकन आपण शिजवून घेतलेलं आहे ना, ते एक दोन शिट्टी मारून घेतली होती मी. आता हे आपण त्याच्यामध्ये घालून घेऊ. आपल्याला रस्सा बनवायचा आहे, चिकन रस्सा. तर बघू शकता, छानपैकी आपला हा उकळी आले याला चिकनला. आणि ना चिकन मी आज ना रस्सा चिकन बनवलं आहे, कारण खूप दिवस झालं सुक्कं पातळ बनवत होते, पण अशी पण करून टेस्ट खूप छान लागते, म्हणून त्यामुळं मी आज मस्तपैकी रस्सा चिकन बनवलं आहे. शिजले पण छान. आता 5 मिनटासाठी आपण ठेवू देत ठेवू. आपल्याला ना वरून कोथिंबीर घालून घ्यायची. वरतून कोथिंबीर घातली ना खूप टेस्ट येते आणि चव आपलं छान लागतं एकदम. त्यामुळे वरून टाकते. आणि आता हे ना मी सगळं बाउलमध्ये काढून घेते. तर छानपैकी आपला रस्सा चिकन झालेला आहे आणि मी टेस्ट पण केलेला आहे, खूप टेस्टी झालेला आहे. आणि आता पावसाळा पण आहे, त्यामुळं मुलांसाठी एकदम वेगवेगळे रेसिपी चालू असतात. तर आज मी चिकन बनवलं, रस्सा चिकन, खूपच टेस्टी, खूप छान झालं आहे. तर आज आपण इथंच व्हिडिओ थांबूया, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. तर बाय बाय.